मित्रांनो, ब्रह्मांडनायक balumamaंचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला balumamaंच्या नावानं चांग भलं.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आहे आदमापूरमध्ये. मामांचा संजीवन समाधी सोहळा जो झाला होता त्यावेळेला प्रत्यक्ष तिथं असणारी व्यक्ती मला आदमापूरमध्ये सापडली. मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव आहे बाळासो हरी पाटील. तर मामांचा समाधी संजीवन सोहळा आपण आता यांच्याकडून ऐकूया. बोला बोला balumamaंच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
काका नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही सुरुवात कशी झाली त्या समाधी सोहळ्याची? समाधी सोहळा तुम्ही आता तुम्ही मरगुबाई मंदिरात ज्यावेळी मामा आले होते त्यावेळी तुम्ही प्रत्यक्षात त्यांना बघितला नाही?
नाही, दिवसभर आम्ही जा ये जा ये सारखं चालूच होते.
जाय करा, पण प्रत्यक्षात हां
बाहेरची लोकं यायची, दर्शन घ्यायची, जायची. आजूबाजूची गावची लोकं यायची, दर्शन घ्यायची आणि जायची.
बरं हां बरं
पण ज्या टायमाला balumamaंची बैलगाडीत मिरवणूक काढली का नाही, त्या टायमाला आम्ही सगळी <clears throat> मुलं तयार होतो.
हं, हं,
मग त्या टायमाला हलगी लेझीम असं लावून का नाही balumamaंची अशी बैलगाडीतनं खुर्चीवर बसून का नाही <clears throat> मिरवणूक काढून त्या ठिकाणी हे केलं.
हं, हं. मला सांगा की म्हणजे सुरुवात क कुठून झाली? मरगुबाई मंदिरपासून.
मरगुबा मंदिरपासून.
गाडी सजवलेली कशी ती पहिल्यांदा सांगा मला.
केळीच्या पाण्याने अशी. होय.
केळीची पानं होते आणि वर त्या गाडीवर असा पलंग टाकला होता काय?
पलंग नव्हता, खुर्ची होती, लाकडी खुर्ची.
हां, खुर्ची होती, लाकडी खुर्ची होती.
ही लाकडी खुर्ची अशा पद्धती लाकडी खुर्ची होती.
हां, आता ही जशी लाकडी खुर्ची आहे तशी.
हां, ह्या ह्या पद्धतीची होती.
हां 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 हां. मग लाकडी खुर्ची होती, ते सजवलेलं कसं होतं?
होय. सजवाय नव्हती गाडी, फक्त असं कमान केलेली होती.
हां, कमान केलेली होती.
हो.
कशाची?
केळीच्या पानाची केलेली होती.
केळीच्या पानाचे कमान केलेली होती.
होय.
बरं, आठवतं आहे का तुम्हाला ते? स्पष्ट आठवतं आहे का सगळं?
आता आठवतं आहे.
आठवतं आहे सगळं?
होय होय, समोर समोर आठवतं, बघितलेलंच आहे म्हटलं तर.
ते चित्र समोर डोळ्यासमोर येते तुमच्या? हां, तुम्ही खरंच तुम्ही किती भाग्यवान आहे तुम्ही, ते देवाला मागं धरून उभारलाय तुम्ही तिथं, किती मोठी गोष्ट.
होय.
आणि अजूनसुद्धा महत्त्वाचं म्हणजे अजूनसुद्धा तुम्ही आत्ता सेवा तिथं मंदिरात सुरू होती तुमची.
पाठ. होय.
मी दोन वेळा इथं आलो, दोन वेळा तुम्ही तिकडे म्हणजे सेवेला गेला, इथं थांबला नाही माझी वाट बघत, तिथं ते सेवेला.
दोन वेळा मंदिरात. होय होय. नाही नाही, दोन वेळा आलो, बघितलं, म्हटलं आता तुम्ही गेला म्हटल्यानंतर आणि मग हे गेलो, मग आणि
म्हणजे अजून किती सेवा सुरू आहे तुमची खरंच करायची.
जिथं पण होती तो पण करायची बुवा, असं आहे.
मला सांगा त्यावेळेला मग गाडी अशीच कमान लावून वगैरे सजवली होती.
होय.
गाडीत त्यावेळेला बैलं कोणाची होती ती?
बैल सरकारांची होती.
बरं बरं.
होय.
गाडी हाकायला कोण होतं?
गाडी हाकाला
आठवत नसलं तर राहू दे, काय अडचण, चुकीचं काय जायला नको, आठवत नसलं तर राहू दे.
हां, आठवत नाही तर एवढं कोण नाही.
गाडी आणि मग गाडीमध्ये बसले आत मामांच्याबरोबर कोण कोण बसले होते, किती जण बसले होते किंवा मामांचे जे सव
पाठीमागल्या साईडला दोघंजण धरून तिघंजण होता, म्हणजे साईडला दोघंजण होते पाठी.
बरं बरं म्हणजे तुम्ही तुमच्या तुमच्यावर आणि किती किती जण होते?
मी एक आणि दुसऱ्या साईडला एक, ते काय परगावचा होता, त्याच्यामुळे काय एवढी काय ओळख नव्हती, ओळख.
ओळख नाही. हां हां बरं बरं.
गावचा म्हटलं तर मी एकटाच होतो.
गावचं म्हटलं तुम्ही एकटेच होय, बाकी सगळे परगावचे होते काय?
होय होय, परगावचे होते.
बरं.
एवढी काय त्यावेळी जास्त अशी माणसं होती, पन्नास साठ सत्तर एवढी लोकं होती आणि ती लोकांची ये जा चालू होती ना.
हां हां. जाताना मला सांगा, जाताना इथनं जी समाधी जी निघाली, समाधी सोहळा जो निघाला त्यावेळेला एकंदर माणसांचं तिथलं वातावरण कसं होतं, काय होतं?
हां, एकदम शांत असं.
मामा महत्त्वाचं म्हणजे मामांनी दे समाधी घेतली ही फार मोठी गोष्ट आहे त्या ह्याच्यातली, मामांच्या सगळ्या चरित्रातली.
होय होय, एकदम शांत असं वातावरण.
त्यावेळेला कसं वातावरण होतं मामा सगळ्या मा हां
अशी काय गर्दी बिर्दी किंवा अशी लोकं याय यायची लोकं लांबनं नमस्कार करायचे जायचे, असं कोण गर्दी अशी पुढं पुढं असं कोण नव्हतं पण.
हां हां हां. मला आमच्या गावात एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं सांगितलं ती इथं त्या समाधी सोहळ्याला आली होती.
हं, हं,
त्या व्यक्तीनं सांगितलं होतं की ज्या ज्यावेळेस समाधी सोहळा सुरू होता त्यावेळेला पाऊस पडला म्हणून.
हं. पाऊस बारीक आला होता का?
हां हां पाऊस प मोठा असा काय नव्हता.
हं. पाऊस काय मोठा असं काय नव्हता. हं.
बरं, मग तिथनं स स स सोहळा तिथनं मरगुबाई मंदिरपासून निघाला, ते कसा कसा गेला तो सांगा.
तो असा सरळ गल्लीन खाली आला आणि सरळ खाली गेला.
बरं. जाताना लोक पाणी वगैरे घालत घालत होते.
होय, घालत होते.
बरं.
घरच अपुरी होती त्याच्यामुळे.
घरं अपुरं होते.
या ह्याच्या देवळापासून एक सात आठ पाच सहा घरं असतील बघा, नाही तर गल्ल्या बिल्ल्या काही नव्हत्या.
बरं. गल्ल्या बल्ल्या काय नव्हत्या.
या गल्लीत आमची एक दोनच घरं होते बघा.
बरं बरं
हे घरसुद्धा नव्हतं आमचं. पलीकडे जुनं घर आहे ते एक, आणि त्याच्या खालती एक भावंदाचं, आणि हे कोपऱ्यात एक होतं.
बरं. मरगुबाई मंदिरपासून समाधी स्थळापर्यंत जायला किती उशीर लागला?
होय, पूर्ण खाली रस्त्याला गेल्या, रस्त्यापासून अशी गाडी, म्हणजे आता दत्त मंदिरची आहे बघा, तिथून अशी गाडी इकडं आणली बैलगाडी.
हां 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 हां. त्यावेळेस शेत भात भात शे भात होते शेतामध्ये, भात भात होतं.
संपूर्ण शेतवडीच होती. हो होय, संपूर्ण भात.
मग आ तिथंपर्यंत यायला किती वेळ लागला?
अशी थांबत थांबतच गाडी आली, तरी एक दीड तास लागला असणार.
हां हां. किती वाजता इथनं निघाली मिरवणूक?
तरी बघा पाचच्या दरम्यान निघाली बघा, पाच सहाच्या हां,
संध्याकाळी पाचच्या दरम्यान. आणि तिथं पोचले किती?
पूर्ण अंधार पडायच्या टायमापर्यंत होते, म्हणजे संपूर्ण दिसत होते.
अंधार पडायचा. हां हां. म्हणजे साधारणतः संध्याकाळची संध्याकाळची वेळ होती.
हां, होय, संध्याकाळ. होय.
बरं. मग तिथं पोचल्यानंतर काय काय झालं सांगा मला.
पोचल्यानंतर काय मामासनी खाली उतरून घेतले आणि पूर्ण लाकडी पाट होता, पाटावर मामासनी बसविले. बसविल्यानंतर मग त्यांच्या भोवतीभर लोकांनी ते अलकत पालकून घालून बसविले आणि नंतर मग असं हात हे करून भोवतीभर मीठ टाकलं, भंडारा टाकला, कापूर टाकला आणि पॅक करून घेतलं. असं.
बरोबर.
काय ते तुम्ही आता वर्णन ते केला का नाही, निशब्द होतोय, त्याच्या पुढं विचारायलाच काय होत नाही. ते ते आठवलं का नाही पुढं काय विचार.
त्यावेळी बापूसाहेब मगदूम हे ते सगळे पंच होते, कुशाप्पा पाटील हे होते सगळे. ते सुद्धा म्हणाले आम्हाला की अक्कोळची गाडी एक <clears throat> पांढरी गाडी होती, ambassador ambassador गाडी होती. मग ती गाडी आल्यानंतर तिथं रस्त्याला बंद पडलं. रस्त्याला बंद पडल्यानंतर ती म्हण मग आम्हालासुद्धा म्हणाली ढकला गाडी, पण ढकललं आम्ही बरेचसे दोन तीन वेळा ढकललं, गाडी काय चाल गचकतीत हे व्हायची आणि बंद पडायची. असे दोन तीन वेळा झाल्यानंतर तिने ते थांबवले.
बरं.
तिने म्हणाले अजिबात त्यांना वर इकडे येऊ द्यायचं नाही,
येऊ द्यायचं नाही.
होय वरती येऊ द्यायचं नाही.
होय काय? गाडी म्हणजे तिथं बंद पडलेली त्यांची गाडी?
होय ढकलून ढकलून वरती घेऊन येत असले तर वरती येऊ द्यायचं नाही असं हे केलेलं होतं.
हां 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 हां.
म्हणजे balumama हे अकोला न्यायचं म्हणून ती लोकं आलेली होती हो, ते त्यांना माहिती होतं.
हां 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 हां.
मग ते पो पोरांना तुम्ही असं करा म्हणाले म्हटल्यानंतर आम्ही जाऊन
पण त्यांचे विषय नाही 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 विश नाही नाही विशेष गोष्ट काय माहिती आहे, ते आले होते तिथं न्यायला, पण देवानं त्यांची गाडी बंद पाडली.
हां बंद पाडले. होय बरोबर बरोबर आहे.
हां, ही विशेष गोष्ट. हां, खरंच फारच छान अनुभव तुमचा आहे. आणि तुम्हाला स्वतःला माहीत आहे का तुम्ही किती भाग्यवान आहे ते?
आता हे सगळं भाग्यवान घडलेच म्हटल्यानंतर नोकरी लावली हे सगळी इतर आता देवाने सगळे हे दिले त्याच्या
<laughs> तेच म्हणून विचारलं मी, तुमच्या आयुष्यात काय फरक पडला सांगा. तुमचं आयुष्य कसं कसं गेलं तुमचं आयुष्य आता?
बराचसाच फरक पडला बराचसाच फरक पडला.
आज वय किती आहे तुमचं?
आज माझं अडुसष्ट वय, अडुसष्ट.
अडुसष्ट वय. आयुष्यभर काय सेवा केला, काम काय केलं?
काम म्हणजे एम एस बीमध्ये होतो, ती अडतीस वर्षे नोकरी केली, तिथनं रिटायर झालो.
बरं बरं
मग आता शेती विभाग इकडे बघतो, दुसरं काय.
बरं बरोबर.
ते दोन एकर आणि इथं देवळात दिले ते आता जेवण विभाग आहे ते ते
तुमचं तरी ते ते तर लई मोठं उपकार आहेत. फार म्हणजे फार छान तुम्ही हे करायचं होते खरंच. आता जो आता जो प्रसाद जर जो झाला ह्या आता समाधी सोहळ्याचा, तो त्याच शेतामध्ये झाला बहुतेक.
हो उन्हाळ्याचा बी झाला, आताचा पण झाला.
हां, उन्हाळ्याचा आता खरंच
परंतु कसं आहे त्या लोकांनी हे आतापर्यंत त्यांनी हे करू दिलं नव्हतं.
काय करू दिलं नव्हतं.
तिथं जेवण विभाग घ्यायचा नाही, दुसरीकडे घ्यायचा का तिथं घ्यायचा नाही, अशा पद्धती. देवाला रान देऊनसुद्धा त्यांनी एक दोन वर्षे का नाही तिथं जेवण विभाग घेतला नाही.
हां हां. बरं.
एवढी अडचण असूनसुद्धा ती लोक, आम्ही म्हटलं लाखो लोकांचं पाय लागतात हे पुण्य मानायचं ना आपण तिथं तुम्ही घ्या.
हां हां. हां
आम्ही शेवटी बघा मोफत त्यांना काय माहिती, आम्हाला एक रुपया नको देवाचा.
हां
लाकडं ठेवायसाठी जवळ मला वाटतं पाच पन्नास ट्रक तिथं लाकूड तिने हे केलं. ते म्हणते तुम्हाला काय ते आम्ही देतो, आम्हाला काय नको म्हटलं.
हां हां.
मला त्यांचे हे
तुम्ही त्याचा मोबदला काय घ्याल नाही?
काय नाही म्हणजे आता आहे ते आमचे ह्याचे झाले, पण तो त्यावेळी अगोदर
हां.
म्हणजे व्यवहार ठरायच्या अगोदर आमचे जे होतं का नाही त्यांना मोफत वापरासाठी दिले होते.
वापरायचं दिलं.
लाकूड ठेव, साहित्य ठेवायला, लाकूड ठेवायला हे करायला.
हां हां. बरं बरं बरं. बरोबर बरोबर. मग समाधी सो स परत परत समाधी सोहळ्याकडे आपण येऊया.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.